तुम्ही तुमचे काम करा, प्रयत्न करा, तेवढे पुरेसे आहे. सरस्वती तुम्हाला ज्ञानी बनवेल. तिला तिची पूजा केलेली आवडत नाही. पूजा करून घ्यायला फक्त राजकारणी लोकांना आवडते. मातृसमान देवता आपल्यावर प्रेम करतात. त्यांची पूजा न करता आपण काही नियम पाळावे एवढेच त्यांना वाटते. सुंदर घर, चांगले नातेसंबंध, यशस्वी व्यवसाय या सर्व बाह्य गोष्टी आहेत. ज्यांची आपण आकांक्षा ठेवतो त्याचा उगम हृदयात आहे. तुम्ही तुमचे प्रारब्ध घडवू शकता. घर, नातेसंबंध हे काही तुमचे प्रारब्ध नाही. तुम्ही तुमच्या हृदयाला कोणत्या दिशेला वळवता यावर ते अवलंबून आहे. तुमच्या हृदयाचा आवाज स्पष्टपणे ऐकायचे असल्यास डोळे मिटा आणि हृदय केंद्रित होऊन त्याचे ऐका. निर्णय घेण्यामध्ये जर काही चूक होत असेल तर अगदी साधी गोष्ट लक्षात घ्या. त्यावेळी त्याची स्थिती काय होती हे तुमच्या हृदयाला विचारा. जेव्हा तुम्ही खरोखरच योग्य दिशेने जाता तेव्हा हृदय सांगते की मी तुझ्या सोबतच होतो. जेव्हा तुम्ही तुमच्या हृदयाचे ऐकत नाही तेव्हा सर्व काही निरर्थक होते. म्हणजे तुम्ही तरुण असा वा प्रौढ, त्याने काही फरक पडत नाही. तुम्ही नेहमी तुमच्या हृदयाचेच ऐकले पाहिजे. नकारात्मक विचारांना तुमच्या मनातूनच ताकद मिळते. सकारात्मक लोक मात्र मनाला तेवढा प्रतिसाद देत नाहीत. नकारात्मक गोष्टीमुळे असेही मनात येते की तू हा मंत्र 10 वेळा म्हटला नाहीस किंवा त्याचा जप नाही केलास तर तू नरकात जाशील, तुझे नुकसान होईल. कोणास ठाऊक तसे खरेच होते का? कर्म धर्म संयोगाने काही नुकसान झालेच तर तुम्ही म्हणता यामुळेच माझे नुकसान झाले. अशा रीतीने लोकांच्या कर्मकांडाच्या सवयी वाढत जातात. दुर्दैवाने तुम्ही 10 वेळा जप केला आहे का यावर लक्ष ठेवायला कोणताही देव तेथे नसतो. अमेरिका किंवा युरोपमध्ये अनेक धनाढ्य लोक आहेत ज्यांनी कधी जप किंवा व्रत केलेले नसते किंवा वास्तुशास्त्रावरही विश्वास ठेवलेला नसतो, तरीही ते धनाढ्य असतात. आता तुम्ही म्हणाल, हे कसे न्यायसंगत आहे? त्यांची मुले नोबेल पदक प्राप्त करतात, त्यातील किती जण सरस्वती किंवा लक्ष्मीची पूजा करतात, तरीही ते वैभव मिळवितात, विद्यावान होतात. म्हणून तुम्ही तुमचे काम करा, विद्या येईल, सरस्वती तुम्हाला आशीर्वाद देईल. तिला तुम्ही तिची पूजा करावी असे वाटत नाही. पूजा करून घ्यायला फक्त राजकारणी लोकांना आवडते. या मातृदेवता फक्त प्रेम करतात, त्यांना पूजा केलेली आवडत नाही. काही नियम पाळावे असे त्यांना वाटते. तुम्ही ते नियम पाळा आणि त्यानुसार आपल्या प्रारब्धाला आकार द्या.